हो पित्तर पाटाना पंधरवाडा चाली राहिना. जो तो आपला दिवंगत मायबापेसना पितरी घाली राहिना. काही लोके जित्तेपणे मायबापेसले भुक्या ठेवतस, तेसना अनपाणी वाचून अक्षरशः जीव जास तरी तेसनाकडे डुखी देखाले तयार होत नाहीत. आणि त्या मेल्यानंतर तेसले जेवाळाकरता हाड्याले बोलावतस. पण जित्तेपणी जर तुम्ही तेसले खावड, तेसनी सेवा कई, ते पुण्य तुमले कितलं लाभी. तेनाकरता पिंगळवाडे तालुका अमळनेर आठला कवी प्रकाश पाटील यसनी एक अहिराणी रचना सादर करेल शे आणि तीच रचना मी दयाराम वाघ भडगाव जिल्हा जळगाव गाई राहिनो. रचनानं नाव शे पित्तर पाटा पित्तर पाटा. बाप जव दूर जित्ता तेना काढात रे आसू. बाप जव दूर जित्ता तेना काढात रे आसू. आते आघारीले देखी येस चुल्लाले रे हासू. आते आघारीले देखी येस चुल्लाले रे हासू. दाये चुल्हा माना उभ्या तेना धग धग हार. दाये चुल्हा माना उभ्या तेना धग धग हार. टाके आगारी मावरे तूप गावठीनी धार. टाके आगारी मावरे तूप गावठीनी धार. बाप जव दूर जित्ता. अरे छाकटा माणूस काय दावस तू चाया. अरे छाकटा माणूस काय दावस तू चाया. तुना हरपकले देखी जग पाडस रे नाया. तुना हरपकले देखी जग पाडस रे नाया. बाप जव दूर जित्ता. जेनी दुनियादारी दाई तुले घडावा मढावा. जेनी दुनियादारी दाई तुले घडावा मढावा. माया सुकाडाले तुनी माथा झुकाडाले तुनी देव दुसरा घडावा. माथा झुकाडाले तुनी देव दुसरा घडावा. बाप जव दूर जित्ता. छिन्नी हातोडीना बये इतिहास तू घडावा. छिन्नी हातोडीना बये इतिहास तू घडावा. तुले घडावा जेनी तेले थेट डोली मारडावा. तुले घडावा जेनी तेले थेट डोली मारडावा. बाप जव दूर जित्ता.
तुले पोसता पोसता रोज आखडेत नाड्या, तुले पोसता पोसता रोज आखडेत नाड्या, सदा तेले डोया ताने आते भलावस हाड्या, सदा तेले डोया ताने आते भलावस हाड्या. बाप जव दूर जित्ता. धाबावर उभा राही बलावस तू हाड्याले, धाबावर उभा राही बलावस तू हाड्याले, यस हाड्याले बी हासू देखीच गेल नाड्याले, यस हाड्याले बी हासू देखीच गेल नाड्याले. बाप जव धर जित्ता. वता खाटवर बाप लाये नाताले तू चुना, वता खाटवर बाप लाये नाताले तू चुना, आते बलावस हाड्या बाप कसा येई रे पुन्हा, आते बलावस हाड्या बाप कसा येई पुन्हा. बाप जव दूर जित्ता तेना काढात रे आसू, बाप जव दूर जित्ता तेना काढात रे आसू. आते आगारीले देखी यस चुल्हाले रे हासू, आते आगारीले देखी यस चुल्हाले रे हासू. बाप जव दूर जित्ता. धन्यवाद.